हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल आज लागला. या दोन्ही विधानसभेमध्ये 90-90 इतक्या जागा होत्या आणि 46 हा बहुमताचा आकडा होता. जम्मू आणि काश्मीरमध्ये काँग्रेस आणि ओमर अब्दुल्लाच्या पार्टीने अत्यंत चांगली कामगिरी केली आणि जम्मू काश्मीर हे राज्य काँग्रेस पक्षानं जिंकलं. तर हरियाणा हे राज्य भारतीय जनता पार्टीने जिंकलं. आश्चर्य वाटलं नाही गोष्ट ऐकून? सगळे एक्झिट पोल सांगत होते की भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये पराभूत होत आहे आणि काँग्रेस तिथं बंपर जीत करतोय, हवा आहे, लहर आहे, सुनामी आहे, असे स्टेटमेंट देशातले नामवंत सेफॉलॉजिस्ट करत होते आणि ते खरे होतं. परंतु आज जेव्हा प्रत्यक्षात निकाल लागला तेव्हा बॅलेट पेपरमध्ये 72 वर गेलेली काँग्रेस किंवा पोस्टल वोटमध्ये 72 जागेवर लीडमध्ये असलेली काँग्रेस हळूहळू हळूहळू हरत गेली, पराभूत होत गेली आणि अखेर आज सायंकाळपर्यंतचे जे अखेरचे निकाल आणि ट्रेंड हाती आले तिथे हरियाणा मध्ये भारतीय जनता पार्टीने 49 जागा जिंकून बहुमत स्थापित केलं आणि काँग्रेस पराभूत झाला. काँग्रेस का पराभूत झाला किंवा भाजप कशी जिंकली यावर आता देशात मंथन सुरू झालेलं असलं तरी भारतीय जनता पार्टीचा तो काय डाव होता की ज्यामुळे काँग्रेसला तिथे पराभव पत्करावा लागला, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, दोन राज्यामध्ये निवडणुका होत्या. एक राज्य राहुल गांधींनी जिंकलं, दुसरं राज्य मोदींनी जिंकलं. दोघांची बरोबरी झाली, 50-50% यश दोघांनी मिळवलं. त्यामुळं दोघंही कौतुकाला पात्र आहेत. कोणाचं फार मोठं उंच कौतुक झालं, कोण डाऊन झाला असं म्हणण्याचं काहीच कारण नाही. उलट पक्षी ज्यांच्या हातामध्ये केंद्रातली सत्ता आहे किंवा ज्यांच्या हातामध्ये दोन्हीही राज्याचे सूत्र होती त्यापैकी एक राज्य काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पार्टीच्या जोखडातून, तावडीतून बाजूला काढून घेतलं आणि एक राज्य मात्र काँग्रेस पक्षाला गमवावं लागलं. मित्रांनो, काँग्रेस पक्षाच्या आज तिथे 36 जागा आलेल्या आहेत आणि एक्झिट पोल सांगत होते की 56, 58, 63 पर्यंत काँग्रेस पक्षाच्या जागा या हरियाणामध्ये येतील. एक लहर होती काँग्रेस पक्षाची. हरियाणामधला शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होता. हरियाणामधले खेळाडू, पहलवान, जे की हरियाणा ही पहलवानांची भूमी आहे, पूर्णपणे एक लहर होती भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये. आणि हरियाणामधले जे जवान आहेत, जे देशाच्या संरक्षणासाठी सतत अग्रेसर असतात, अशा परिवारामध्ये काँग्रेसविषयी खूप मोठी, भारतीय जनता पार्टीविषयी खूप मोठी चीड होती. त्यामुळं जमिनी लेवलला जेव्हा सर्वे झाले किंवा प्रत्यक्षात या सर्वे संस्थांनी मतदारांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी काँग्रेसच्या बाजूने आपला कौल दिला आणि भारतीय जनता पार्टीला नाकारलं. परंतु निकाल वेगळे झाले. काय घडलं असं अचानक सगळे लोक देशातले, भारतातले सगळे ज्ञानी सेफॉलॉजिस्ट, विद्वान निवडणूक तज्ञ आज डोक्यावर हात मारून घेत आहेत. हे असं घडलंच कसं, कसं घडू शकतं? काहीतरी मोठा घोटाळा झालाय. काय घोटाळा झाला असेल? किंवा सगळ्यांना एक शंका आहे की याचा अभ्यास झाला पाहिजे, याचा शोध लागला पाहिजे की भारतीय जनता पार्टी कुठल्याही किमतीमध्ये या राज्यामध्ये निवडून येऊ शकत नाही. अशा प्रकारचे सर्व एक्झिट पोलचे रिपोर्ट्स असताना, सर्वे संस्थांचे रिपोर्ट्स असताना एकदम भारतीय जनता पार्टी 49 वर जाते, सरकार स्थापन करते. पोस्टल मतदानमध्ये काँग्रेस भारतीय जनता पार्टीचा जो फरक आहे ना, हा आश्चर्यकारक आहे. 14 जागा, 14 जागेवर पोस्टल मतदानामध्ये भारतीय जनता पार्टीला शिकल्या सवरलेल्या नोकरीला असलेल्या लोकांनी मतदान केलं आणि जवळपास 70 ते 71 जाग्यावर पोस्टल जे मतं होती ही काँग्रेसच्या बाजूने आली. जेव्हा मतपेटी उघडायला सुरुवात झाली तेव्हा हळू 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 भारतीय जनता पार्टीचा चेहरा दिसायला लागला. खास करून 20 मतदारसंघ असे होते की त्या 20 मतदारसंघामध्ये काँग्रेस डोळे झाकून विजय होणार अशी परिस्थिती असताना या 20 मतदारसंघामध्ये 1500 न 1600 न 1700 ते 2000 मताने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून गेले. काय शॉट केला या 20 मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा अमित शहाने, किंवा काय गडबड केली, किंवा काँग्रेस पक्षाचा असा कोण तो गद्दार नेता आहे की ज्यांनी या 20 मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्षपणे घरात बसून मदत केली? तो कोण आहे अथवा ती कोण आहे?
याचा शोध घेण्याची आता आवश्यकता निर्माण झालेली आहे. घरच्या गद्दाराने गद्दारी केल्यामुळे, घरचे गद्दार फितूर झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीला हे यश मिळालं. काँग्रेस पक्ष निश्चित राहिला. rahulgandhi डोळे झाकून राहिले की आपलं या राज्यामध्ये आपले सगळे लोक अत्यंत चांगलं काम करतायत, परंतु हुड्डाजी मेहनत करत राहिले, कष्ट करत राहिले आणि कुमारी शैलजा या मात्र काय होणार आहे हे पाहत राहिलेले आहेत. कुमारी शैलजाचं हे पाहत राहणं, घरात बसणं, प्रचारात अग्रेसिव्ह न होणं हे हरियाणामधल्या त्या 20 मतदारसंघासाठी जिथे जिथे शैलजांचा प्रभाव आहे तिथे तिथे काँग्रेस पक्षाला फटका बसलेला आहे. अत्यंत कमी मतांनी 1400, 1500, 1600 अशी मतं आहेत, आपण जरा बघा. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा विजय सुकर झालेला आहे. आणि आता काँग्रेसला 56 जागा डोळे झाकून हरियाणामध्ये मिळायला हव्या होत्या आणि दोन्हीच्या दोन्ही राज्य हे काँग्रेस पक्षाच्या बाजूने जायला हवं होतं. परंतु अखेर स्थानिक नेत्यांची एकमेकांची स्पर्धा असते, ही काँग्रेसमध्ये किंवा इतर पक्षात जास्त आहे. ही स्पर्धा भारतीय जनता पार्टीत नाही. हे भारतीय जनता पार्टीचं फार मोठं नशीब आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धा केंद्रीय नेतृत्व चालू देत नाही आणि काँग्रेसमध्ये मात्र मी मुख्यमंत्री का तू मुख्यमंत्री, मी या राज्याचा नेता का तू या राज्याचा नेता, या स्पर्धेमध्ये, या भांडणामध्ये शैलजा आणि हुड्डाची या दोघांच्या मध्ये निर्माण झालेल्या अंतरामुळे हरियाणातल्या 20 जागा काँग्रेसला हातून गमवायला लागल्या, तोंडातला घास खाली काढून ठेवावा लागला. हे दुर्दैव काँग्रेस आहे. हे दुर्दैवच नाही तर काँग्रेसचे जे केंद्रीय नेतृत्व आहे या केंद्रीय नेतृत्वाचं सुद्धा हे अपयश आहे. केंद्रीय नेतृत्वाला शैलजा आणि हुड्डाजी या दोघांना एकत्र बसवता आलं नाही, त्या दोघांमध्ये समन्वय घडवता आला नाही, त्यामुळं पराभव पत्करावा लागला. अन्यथा दोन्हीच्या दोन्ही राज्य हे पूर्णपणे इंडिया आघाडीच्या हातात येणारी होती, काँग्रेसच्या हातात येणारी ही दोन्ही राज्य होती. हातातलं एक राज्य हाताने गमावलं, अशी या राज्याची अवस्था आहे. या दोन्ही निवडणुकांचा महाराष्ट्रावर काय परिणाम होईल यावर आता चर्चा सुरू झालेली आहे. खरं म्हणजे या दोन्ही निवडणुकांचा महाराष्ट्रावर परिणाम होणारच नाही.
असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हरियाणाचे प्रश्न, हरियाणाची परिस्थिती, हरियाणाचे भौगोलिक भाग किंवा हरियाणामध्ये घडणाऱ्या घटना आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षात घडलेली राजकीय परिस्थिती किंवा महाराष्ट्रामध्ये चालू असलेला विचार, महाराष्ट्रामध्ये डाव्या आणि उजव्या विचारसरणीची सुरू असलेली लढाई, या सगळ्याचा जर आपण विचार केला तर या दोन्ही निवडणुकांचा महाराष्ट्रावर फार मोठा परिणाम होईल असं मला वाटत नाही. दोन्ही राज्य जर काँग्रेसनं जिंकली असती त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. दोन्ही राज्य पराभूत झाली असती तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रावर काय होईल असं मला वाटत नाही. कारण महाराष्ट्राची प्रकृती प्रवृत्ती पूर्णपणाने वेगळी आहे. इथल्या लोकभावना वेगळ्या आहेत, इथल्या जनभावना वेगळ्या आहेत, इथले प्रश्न वेगळे आहेत, इथली अस्मिता वेगळी आहे, इथला स्वाभिमान वेगळा आहे, हे सगळंच वेगळं आहे. त्यामुळे दुसऱ्या राज्याची तुलना या राज्याशी करणं हे कधीही गैर ठरणार आहे. दोन्ही राज्य जर काँग्रेसनं गमावले असते तर महाराष्ट्र गमावणार का? तर हो, महाराष्ट्र सुद्धा जाईल, कारण दोन राज्य गेली आहेत असं जर कोणाचं म्हणणं असेल तर ते चुकीचं असतं. किंवा दोन्ही राज्यात विजय मिळाला असता तर आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला पूर्ण विजय मिळणार आहे का असं म्हटलं असतं तर तेही चुकीचं ठरलं असतं. महाराष्ट्राची प्रकृती पूर्णपणाने वेगळी आहे. महाराष्ट्राचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूनच लागणार आहे. कुठल्याही अशा निवडणुकांचा परिणाम महाराष्ट्रावर कदापि होणार नाही, कारण महाराष्ट्रानं ते ठरवलेलं आहे. महाराष्ट्राला जे चटके महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला, महाराष्ट्राच्या स्वभावाला, महाराष्ट्राच्या मनाला जे चटके गेले 2.5 वर्षाच्या काळामध्ये बसलेले आहेत, महाराष्ट्राचा स्वाभिमान जो डिवचला गेलेला आहे, पुरोगामी विचाराला पायदळी तुडवण्याचं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं झालेलं आहे त्या पद्धतीचा महाराष्ट्र विरोधच करणार आहे. राज्याच्या तिजोरीचा पैसा मतदारांना भुलवण्यासाठी किंवा मतदारांना खुश करण्यासाठी भलेही महाराष्ट्राचं सरकार वाटत असलं तरी त्याचा निवडणुकीवर फार मोठा परिणाम होईल असं अजिबात वाटत नाही. sharadpawar आणि udhavthakkarey या दोघांविषयी निर्माण झालेला विश्वास उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठा चमत्कार महाराष्ट्रामध्ये करणार आहे, यावर आपण वारंवार बोललेलो आहोत. परंतु या दोन निवडणुकीचा हरियाणा हरल्याचा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल का किंवा काश्मीर जिंकल्याचा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. माझ्या अभ्यासाप्रमाणे, माझ्या मतीप्रमाणे, माझ्या समजुतीप्रमाणे या राज्याची प्रकृती प्रवृत्ती वेगळी आहे आणि या दोन्ही निवडणुकाचा या राज्याच्या निकालावर किंवा या राज्याच्या निवडणुकीवर कसलाही परिणाम होणार नाही असं मला वाटतं. आजच्या या भागामध्ये तीन गोष्टी क्लिअर आहेत.
काँग्रेस पक्ष दळभद्री आहे, त्याला यश पचवता येत नाही अशी आजची परिस्थिती आहे. हातातलं राज्य जसं मध्य प्रदेश घालवलं तसंच काँग्रेस पक्षाच्या दळभद्री नेत्याने हातातलं हरियाणा घालवलेलं आहे, ही एक गोष्ट. जम्मू आणि काश्मीर यामध्ये निर्माण झालेला भारतीय जनता पार्टीचा असंतोष मतपेटीतून दिसून आला आणि तिथे काँग्रेस पक्षाला विजय मिळाला, नॅशनल कॉन्फरन्सला विजय मिळाला, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, या दोन्ही निवडणुकांचा महाराष्ट्राच्या निवडणुकावर कसलाही परिणाम होणार नाही. हे माझं स्वतःचं आकलन आहे, ही माझी स्वतःची मांडणी आहे. या विषयावर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.